विश्वरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती दिनानिमित्त धम्मप्रचार समिती तर्फे बाईक रॅलीचे आयोजन केले होते. आनंद बौद्ध विहार सांस्कृतिक केंद्र येथे बुद्ध वंदना घेऊन रॅलीची सुरूवात करण्यात आली.
नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि. धम्मं शरणं गच्छामि.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 126व्या जयंतीच्या निमित्ताने जोगेश्वरी पश्चिम येथील युवकांनी, आंबेडकरी अनुयायांनी आज बाईक रॅलीचं आयोजन केलेलं आहे. जाणून घेऊया त्यांच्या प्रतिक्रिया काय आहेत. साहेब, पहिल्या प्रथम महाराष्ट्र वेब न्यूजच्या वतीनं आपलं सर्वांचं स्वागत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 126व्या जयंतीच्या निमित्ताने आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. पहिल्या प्रथम या ठिकाणी असा प्रश्न आहे की आज या ठिकाणी आपण रॅलीचं आयोजन केलेलं आहे, त्या आयोजनामध्ये किती सामाजिक धार्मिक संस्थांचं योगदान आहे?
सर्वप्रथम मी जय भीम करतो. मला सांगायचं असं आहे की आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची आपण 126वी जयंती सारा जगात आपण हा आनंदोत्सव आपण साजरा करीत आहोत. आणि या जोगेश्वरी पुरता आम्हाला सांगायचं झालं तर जोगेश्वरी पश्चिममध्ये जो विभाग होतो आंबेडकरी चळवळीचा, त्याच्यामध्ये गौतम नगर आहे, आनंद नगर आहे, विकास नगर आहे, आमचा बांदिवली हिल आहे, भीमनगर आहे आणि चार नंबर असेल किंवा कुरेशी कंपाऊंड या आझाद नगर ह्या विभागातून आम्ही जे तरुण मुलं आहेत, जे सुशिक्षित मुलं आहेत त्यांना आम्ही एकत्रित केलेलं आहे आणि त्या एकत्रित करून त्याला एक धम्म प्रसार समिती असं एक नाव दिलेलं आहे. उद्देश तर आम्हाला आमचे मित्र जे आहेत भालेराव साहेब ते सांगतीलच. आणि एकत्र करून जी मुवमेंट आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जी चळवळ आहे, फुले शाहू आंबेडकरी चळवळ आहे, ते चालवण्याचं काम आम्ही या ठिकाणी या विभागात आम्ही करतोय. आणि आज मोटरसायकल रॅली तुम्ही बघत असाल, त्या मोटरसायकल रॅलीमध्ये आमचा एक संदेश जो आहे, जो एकतेचा संदेश आहे, तो आम्ही देण्याचा प्रयत्न करणार आहोत.
या ठिकाणी अजून आपला तरुण वर्ग उपस्थित आहे, कार्यकर्ते देखील या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांची देखील प्रतिक्रिया जाणून घेऊया. साहेब, आजची जी रॅली आपण या ठिकाणी आयोजित केलेली आहे याचा उद्देश आपण काय सांगाल?
सर्वप्रथम सगळ्यांना जय भीम आणि 126वी जयंती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या शुभेच्छा सगळ्यांना देतो, हार्दिक शुभेच्छा देतो. आणि <clears throat> खरं म्हणजे याचा संदेश असा आहे की जोगेश्वरी एरियामध्ये जेवढे तरुण मित्रमंडळ आहेत आणि जेवढे तरुण आहेत आणि सुशिक्षित आहेत ते सगळ्यांना बाईक रॅली काढून आणि समतानी लोकांना एक बाबासाहेबांनी जे कार्य केलेले आहे त्याचा रथ तो पुढे घेऊन कसा चालायचा आणि शांतिरीतीने आणि पुढे जे काही योजना आहे ते आखण्याची आमची मुलांची एक <clears throat> ठराव मांडलेला आहे, तो आम्ही पुढे घेऊन जाऊ आणि जास्तीत जास्त कसं घराघरात बाबासाहेबची विचारधारा आम्ही पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. आणि त्याचबरोबर तुमचं बी मी स्वागत करतो की खरंच अशी एक मीडिया असायला पाहिजे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचा घरोघरी प्रचार व्हायला पाहिजे. जय हिंद.
या ठिकाणी आपले दुसरे देखील कार्यकर्ते आहेत, जाणून घेऊया त्यांच्या प्रतिक्रिया काय आहेत. साहेब, या ठिकाणी हा तरुण वर्ग एवढा उत्साही दिसतोय आणि खरोखर एक संघटन, चांगलं संघटन कौशल्य दिसतंय, याचे श्रेय आपण कोणाला द्याल?
सर्वप्रथम मी सर्वांना जय भीम करतो आणि तमाम भारतीयांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 126व्या जयंतीनिमित्त मनोपूर्वक शुभेच्छा देतो. तर आजचा जो हा तरुण वर्ग आहे आणि बाबासाहेबांची जी विचारधारा आहे, तर याचं श्रेय खऱ्या अर्थाने बाबासाहेबांच्या विचारधारेला दिलं जाईल की बाबासाहेबांनी जो मोलाचा संदेश दिलेला आहे, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, जेणेकरून बाबासाहेबांची विचारधारा प्रत्येक घराघरामध्ये पोहोचली पाहिजेत. बाबासाहेब फक्त एक मर्यादित न राहता बाबासाहेबांनी जे एक्सपर्ट लेवलवरती काम केलेलं आहे ते आजच्या तरुण मुलांपर्यंत, तरुण मुलांच्या घरापर्यंत पोहोचवणं हेच खऱ्या अर्थाने आमच्या जोगेश्वरी धम्मप्रसार समितीचे काम करतं. धम्माचा प्रचार आणि प्रसार कशा पद्धतीने जास्तीत जास्त करता येईल. तरुण मुलगा हा देशाचा, खरं बघायला गेलं तर हा देशाचा कणा आहे आणि तरुण मुलगा जर खंबीर असेल तर देश खंबीर असेल, असं आमच्या धम्मप्रसार समितीच्या माध्यमातून मी व्यक्त करतो.
धन्यवाद. या ठिकाणी आपण सर्वांनी पाहिलं असेल की हा जो तरुण वर्ग दिसत आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार घराघरात पोहोचण्याचं काम हा तरुण वर्ग करत आहे. खरोखर अशा या तरुण वर्गाशी समाजातील धुरीणांनी, विचारवंतांनी, साहित्यिक अशी जी काही मंडळी आहे, ह्या तरुण वर्गाला त्यांनी मार्गदर्शन करून ह्या तरुण वर्गाला सपोर्ट करावा अशीच सर्वांना विनंती आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
महात्मा फुलेंचा.
नाही, फक्त एवढंच मला सांगायचं आहे, महाराष्ट्र वेब न्यूजमध्ये जे मला वाटतं संस्थापक जे आहेत मान्य देवदास पंडागळे साहेब, त्यांच्यासोबत आम्ही काम केलेलं आहे, त्यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही काम केलेलं आहे. आणि मी फक्त एवढंच जयंती दिनी एवढंच मी त्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि त्यांच्या पत्रकारिता करिता किंवा मीडियाकरिता मी त्यांना माझ्यातर्फे मी हार्दिक शुभेच्छा देतो.
या रॅलीचा उद्देश बौद्ध समाजाला खास करून युवा वर्गाला एकत्र आणणे हा होता. आज आपण सर्व स्वाभिमानाचे जीवन बाबासाहेबांमुळे जगत आहोत.
जय जय भीम बाबा जय जय भीम, जय जय भीम बाबा जय जय भीम. मुख तेज रवि सा साजे रे की वाणी सिंह सी लागे रे. जय जय भीम बाबा जय जय भीम. मुख तेज रवि सा साजे रे की वाणी सिंह सी लागे रे. गाँव गाँव और गली गली में जिसका डंका बाजे रे. जय जय भीम बाबा जय जय भीम, जय जय भीम बाबा जय जय भीम. दलितों के उत्थान को लेकर रहा जो सबसे आगे, लड़ा अकेले दुनिया से वो सुख दुख अपना त्यागे. आंखों में समता की ज्वाला हो, आंखों में समता की ज्वाला, होठों पे ताली. जय जय भीम बाबा जय जय भीम, जय जय भीम बाबा जय जय भीम, जय जय भीम बाबा जय जय भीम, जय जय भीम बाबा जय जय भीम.
अतिशय उत्साहपूर्वक वातावरणात, जयभीमपूर्ण वातावरणात जोगेश्वरी पश्चिम यांच्याकडून धम्म प्रचार समिती यांच्यामार्फत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 126व्या जयंतीनिमित्त जयभीम रॅली या तरुणांनी काढली आहे आणि त्यांचा उत्साह आपण पाहू शकता. या तरुणांचा उत्साह अगदी तरुणांकडून जाणून घेऊया की आजच्या या रॅलीचं म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जे स्वप्न होतं की हा भारत पूर्ण बौद्धमय करेन आणि त्याच पावलावर पाऊल टाकत धम्म प्रचार समिती जोगेश्वर पश्चिम we are Indian first and lastly या उद्देशाने प्रेरित होऊन अतिशय उत्साहपूर्व वातावरणात हे तरुण मंडळी बाईक रॅली करत आहेत. तर त्यांची मतं थोडक्यात आपण जाणून घेऊया की त्यांना काय वाटतं.
जय भीम. सर्वप्रथम दरवर्षी आम्ही अशीच करतो, गेल्या वर्षापासून चालू केलेली आहे. तर ॲक्च्युली सर्वांनीच केलं पाहिजे, म्हणजे सर्व जनतेला वाटलं पाहिजे की हा बाबा बाबासाहेबांचे पण तरुण आहेत, सर्व आहेत आणि आमचं बघून सर्वांनी आमच्या पाठीमागे आले पाहिजे आणि बाबासाहेबांनी जे विचारधारा ठेवलेली आहे त्याच्यावर सर्वांनी ठाम उभं राहिलं पाहिजे आणि आपली दरवेळी असं केलं पाहिजे. फक्त मिरवणूक आणि हे रॅली काढून चालणार नाही, जे बाबासाहेबांनी बोलले त्याच्यावर खरं उतरलं पाहिजे, एवढंच मी बोलतो. जय भीम.
नक्कीच नक्कीच. तर बाबासाहेबांचं स्वप्न आपल्याला प्रत्यक्षात पूर्ण होताना दिसतंय या तरुणांच्या उत्साहाने. अगदी जयभीमपूर्ण वातावरण झालंय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
बाबासाहेबांच्या त्यागामुळे आज आम्हाला सुखाचे दिवस आले आहेत, कोणत्या दुसऱ्या नेत्यामुळे नाही. मनूवादी व्यवस्थेने आमच्या वाट्याला जनावरांच्याही खालचे जिने दिले.
धम्मप्रचार समितीची रॅली, बाईक रॅली ही आता बांदिवली इथे पोहोचली आहे. प्रेरणा मित्र मंडळ यांच्या कार्यकर्त्यांबरोबर आपण त्यांची मतं जाणून घेऊया की बाबासाहेबांच्या 126व्या जयंतीनिमित्त आज जगभरात हर्ष उल्हासात वातावरणात अतिशय जयभीमच्या नाऱ्यात जयंती संपन्न होत आहे. तर आपल्याला काय त्याबद्दल वाटतंय?
त्याबद्दल अभिमानच वाटतो की आमच्या समाजामध्ये एवढे लोक आहेत आणि त्यांनी जो हा पुढाकार घेतला त्याच्यामध्ये अभिमानाची गोष्ट आहे की आम्ही आज बाबासाहेबांच्या नावावरती जगामध्ये मान वरती करून चालतो.
नक्कीच नक्कीच आपल्याला अभिमान वाटण्यासारखी गोष्ट आहे. आपण जाणून घेऊया खास तरुणींकडून, इकडच्या तरुणी अतिशय उत्साही आहेत, त्यांच्याकडून पण जाणून घेऊया की बाबासाहेबांनी आपल्याला नक्की काय दिलं.
बाबासाहेबांनी आम्हाला अभिमानाने जगण्याचा अधिकार दिला, शिक्षणाचा अधिकार दिला, प्रत्येक गोष्टीमध्ये पुढे व्हा किंवा काहीतरी तुम्हाला जे वाटतं, तुमचा जो काही अधिकार आहे तो आम्हाला मिळवून देण्याचा त्यांनी आम्हाला अधिकार दिला, बस.
नक्कीच नक्कीच. सावित्रीबाई फुले, महात्मा फुले यांच्या प्रेरणा घेऊन अतिशय उत्साही वातावरणात या तरुणींनी पण अतिशय खंबीरपणे उभे राहून या तरुणांमध्ये एकत्र येऊन या बाईक रॅलीचा आनंद घेतला. आपण आणखीन प्रतिक्रिया जाणून घेऊया काही तरुणींची.
बाबासाहेबांनी आपल्याला खूप जास्त अधिकारच दिलेले आहेत जे आतापर्यंत आपल्याकडे नव्हते. त्यांनी महिलांसाठी खूप कार्य केलेलं आहे, सगळ्यांना शिक्षणाचा अधिकार दिला आहे, आपल्याला एक माणूस म्हणून जगण्याचा अधिकार दिला आहे. आपण सगळे त्यांचेच खूप ऋणी आहोत आणि आपण जर त्यांचा समाज खूप जास्त पुढे नेला तर खूपच चांगली गोष्ट आहे, खूप अभिमानाची गोष्ट आहे.
नक्कीच नक्कीच. प्रेरणा मित्र मंडळ या मंडळाने अतिशय चांगल्या रीतीने एक मेसेज दिला आहे 126व्या जयंतीनिमित्त की नक्की तरुणींनी पुढे येऊन जे बाबासाहेबांचं राहिलेलं कार्य आहे ते पूर्ण नक्कीच करू आम्ही, हा असा संदेश आपल्या तरुणींनी या प्रेरणा मित्र मंडळ इथून मिळाला आहे. त्याबद्दल आम्ही प्रेरणा मित्र मंडळ यांचे आभारी आहोत. धन्यवाद.
गळ्यात मडके होते, आमच्या सावलीचाही विटाळ होत असे. अशावेळी कोणतेही देवदेवता आमच्या मदतीला आले नाहीत. केवळ बाबासाहेबांनीच हजारो वर्षाच्या या मनुवादाला सुरुंग लावून आम्हाला जणू मायेने कुशीत घेतलं.
जिसको जिसको रोका है आओ सबको मौका है, आओ सबको मौका है. धर्म, वंश और लिंग का भेद नहीं है. जय भीम, जय भीम, जय भीम. पोंगा पंडित पुरोहितों का भेद नहीं है. जय भीम, भेद नहीं है. जय भीम.
14 एप्रिल निमित्त तुम्हाला युवा पिढीला कसं वाटतं?
14 एप्रिल म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आणि आम्हाला अभिमान वाटतो की आम्ही बाबासाहेबांची लेकरं आहेत, म्हणून आम्ही 14 एप्रिल साजरी करतो. 365 दिवस आम्ही साजरी करायला देखील तयार आहे, म्हणून आम्ही 14 एप्रिल सोडून 16 एप्रिलला आम्ही रॅली काढतो. जय भीम.
आज 14 एप्रिल निमित्त माझ्या पाठी बघत आहे, बाईक रॅली निघत आहे.
आमचे उद्धारकर्ते बाबासाहेब आहेत. त्यांच्या विचाराचा वारसा पुढे घेऊन जाण्याचे कार्य तरुणांनी केले पाहिजे. बाबासाहेबांच्या विचाराला विरोध करणाऱ्या मनुवादी पक्षाची, नेत्यांची हुजरेगिरी करणारा बाबासाहेबांचा अनुयायी असूच शकत नाही, हा संदेश या बाईक रॅलीतून देण्यात आला.
मास चैत की 14 सन 1891, एक मसीहा जन्मा था एमपी के मोहगांव में।
मार्च की 14 सन 1891, एक मसीहा जन्मा था एमपी की मोहगांव में।
धन्य माँ की कोख की जिसने ऐसा लाल भी जागे, जाति पात की जड़ को जिसने रख डाला हिला के, तुझसा पिता हो जिस बालक को होना कभी यतीम।
जोगेश्वरी पश्चिम या विभागातील धम्मप्रचार समिती या समितीच्या माध्यमातून या विभागामध्ये बाईक रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि ही रॅली आज गौतम नगरमधील आम्रपाली विहारामध्ये या ठिकाणी आलेली आहे. या ठिकाणच्या जे कार्यकर्ते आहेत, काही महिला वर्ग आहे, आमचे तरुण मित्र आहेत, आमच्या तरुणी आहेत, आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया. आम्रपाली बुद्धविहार यांचे कार्यकर्ते. साहेब, या ठिकाणी आजची जी रॅली आयोजित करण्यात आलेली आहे, अनेक युवकांनी सहभाग घेतला. अगदी शिस्तप्रिय सुरुवातीपासून, म्हणजे 12 वाजता या रॅलीला सुरुवात झालेली आहे. मला वाटतं जवळ 2-2.5 वाजलेत आणि शिस्तप्रिय या एरियातून ही रॅली निघत आहे. आपण या रॅली संबंधित काय सांगाल?
रॅलीसाठी असेच मुलांनी, सगळ्या नौजवान आपल्या भीमसैनिकांनी हर वर्षी जवळ बाबासाहेबाच्या कार्याला कुठलंही कार्य हे होणे करता येतं त्यावेळेस सगळ्यांनी सहकार्य करणं आणि रॅलीमध्ये सगळ्यांनी सहभागी होणं हे जरुरी आहे. आणि बाबासाहेबांनी आपल्याला हेच सांगितलं, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. सगळ्यांनी मिळून बाबासाहेबांच्या कार्याला सगळ्यांनी गौतमनगरमधून किंवा आपल्या आजूबाजूच्या एरियामधून सगळ्यांनी सहकार्य करून आपल्या रॅलीचं आपण ह्या पोरांनी नियोजन केलं आहे, त्याबद्दल मी धर्म आखाडे यांचं स्वागत करतो. एवढं बोलून मी.
आपण या ठिकाणी मान्यवरांचं मनोगत ऐकलेलं आहात.
आनंद नगर, वैशाली नगर, विकास नगर, बांदिवली हील, क्रान्ति नगर, गौतम नगर, बहरामबाग, भीम नगर, तक्षशिला बौद्ध विहार या मार्गाने बी.एम.सी.कॅालणी आनंद नगर येथे बाईक रॅलीचा समारोप करण्यात आला.
जोगेश्वरी पश्चिम धम्मप्रसार समिती युवकांच्या वतीने आजच्या रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि ही रॅली फिरत या विभागातून फिरत असताना इकडे आझादनगर या ठिकाणी या रॅलीचं स्वागत होत आहे. आझादनगरमध्ये या रॅलीचं स्वागत करण्यासाठी माता भगिनी आणि सगळे आंबेडकरी युवक, आंबेडकरी अनुयायी या ठिकाणी जमलेले आहेत. जाणून घेऊया त्यांच्या प्रतिक्रिया आजच्या रॅलीच्या संदर्भामध्ये. ताई, आजची ही जी रॅली आपल्या आझादनगरमध्ये पोहोचलेली आहे, धम्माचा आणि आपल्या बौद्ध धम्माचा प्रचार प्रसार करण्याच्या निमित्ताने हे सगळे युवक एकवटलेले आहेत, ह्या निमित्ताने आपण काय म्हणाल?
मला असं वाटतं की आपल्या नौजवान सैनिकांनी, धम्म सैनिकांनी आपल्या बुद्ध धम्माचा प्रचार प्रसार नेहमी केला पाहिजे आणि घराघरातून आपल्या अज्ञान बांधवांना, भगिनींना सांगितलं पाहिजे, आपला धम्म म्हणजे हा धम्म एक पाण्यासारखा नितळ धम्म आहे. बौद्ध धम्म म्हणजे माणसाला जमवणारा धम्म आहे, फोडणारा धम्म नाही. म्हणून मी सांगते, बाबासाहेबाच्या हातामध्ये फक्त फक्त पेन होता, तलवार नव्हती. बाबासाहेबाच्या हातात तलवार नव्हती. बुद्धांनी सांगितलं की हिंसक बनू नका, अहिंसक बना, या आपल्या बौद्ध धम्माचा प्रचार प्रसार करा असं आपल्या बुद्धांनी सांगितलंय. आणि बाबासाहेबाला आवडला म्हणून हा निर्मळ पाण्यासारखा धम्म स्वीकारला आणि आपल्या सगळ्या बांधवांना दिला बौद्ध धम्म.
धन्यवाद. या आत्ताच आजच्या ताईंनी या ठिकाणी आपल्या प्रतिक्रिया मांडलेल्या आहेत. त्यांच्यासमोर काही तरुणी देखील आहेत, जाणून घेऊया त्यांच्या प्रतिक्रिया काय.
मी माझ्या आईशी सहमत आहे आणि मला वाटतं आपला हा जो प्रयत्न आहे तो प्रामाणिकपणे मला खूप चांगला वाटतो आणि प्रत्येक तरुण तरुणींनी माझ्याप्रमाणे प्रत्येकाने पुढे यावे आणि आपल्या धर्मास पुढे न्यावे. माझी हीच सदिच्छा आहे प्रत्येकाला. Thank you.
या ठिकाणी या आझादनगरमधील काही तरुण कार्यकर्ते देखील उपस्थित आहेत, जाणून घेऊया त्यांच्या प्रतिक्रिया. भाऊसाहेब, आपण आजच्या ह्या रॅलीच्या संदर्भामध्ये बाबासाहेबांच्या विचाराचा प्रचार आणि प्रसार या संदर्भामध्ये आपण काय सांगाल?
आज ती रॅली निघालेली आहे. एक संदेश आहे लोकांना की आम्ही एकजूट आहोत आणि जे आमचे बांधव आहेत ते इतर याच्या पक्षामध्ये गेलेले आहेत, त्यांना एक संदेश देणार आहोत की आम्ही हा निळे झेंडे आम्ही घेऊन फिरतोय, हे एक एकेचं रूप आहे, म्हणून तुम्ही पण आमच्यामध्ये सामील व्हा की जेणेकरून बाबासाहेबांचं स्वप्न आपल्याला पूर्ण करायचं आहे. म्हणून त्या निमित्ताने आमची शांतीचं आणि प्रतीक आपलं शांती प्रतीक आमची धम्म रॅली निघालेली आहे, हे सगळ्यांना सांगू इच्छितो.
आपल्या समेत आपले दुसरे बंधू देखील या ठिकाणी तरुण तडफदार या ठिकाणी उपस्थित आहेत, जाणून घेऊया त्यांच्या प्रतिक्रिया. भाऊसाहेब, आजच्या या रॅलीचं आपण कशा प्रकारे वर्णन कराल?
सर्वप्रथम सर्व बांधवांना, धम्मप्रचार समितीच्या सर्व सदस्यांना माझा मानाचा जय भीम, नमो बुद्धाय. मी एवढंच सांगू इच्छितो की हा प्रचार आणि प्रसार हा सगळ्यांपर्यंत पोहोचावा. सगळ्यांनी बाबासाहेबांचे अनुयायी हवे, बाबासाहेबाच्या पावलोपावली त्यांच्या नियमावर चालावे, एवढंच मला बोलायचं आहे. आणि जेणेकरून आपल्या बाबासाहेबांची जी इच्छा होती की माझा हा पूर्ण भारत बौद्धमय व्हावा, अशी बाबासाहेबांची इच्छा होती. ती इच्छा बाबासाहेबांची इच्छा पूर्ण करायचा प्रयत्न हा धम्मप्रचार समिती करत आहे. त्यांच्याबरोबर माझीही त्यांच्याबरोबर माझं मत आहे आणि धम्मप्रचार समितीला माझा मानाचा मुजरा. जय भीम, जय भारत.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
या ठिकाणी आपण पाहिलेला आहात ह्या रॅलीमध्ये किती उत्साह आहे. या तरुणांनी या आजच्या या रॅलीचं जे विश्लेषण केलेलं आहे ते खरोखर आमच्या आंबेडकरी युवकांनी, आंबेडकरी अनुयायांनी सर्वांनी एकत्र येऊन अशाच प्रकारे धम्माचा प्रचार प्रचार आणि आपल्या एकजुटीचं, एकीचं या ठिकाणी सामर्थ्य दाखवलेलं आहे. आणि या धम्मप्रचार समितीपासून आमच्या अनुयायांनी काहीतरी बोध घ्यावा असं मला या ठिकाणी प्रामुख्याने नमूद करावं असं वाटतं. साथी योगेश प्रधान, विनोद गमरे, व्हिडिओ जर्नलिस्ट सय्यद असलमसह विनायक जाधव, महाराष्ट्र व्हॉइस न्यूज, मुंबई.